नमस्कार मैत्रिणी, Komal's creation YouTube चॅनलवर मी कोमल आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल जो आपला झाला होता लाईव्ह क्लास, तो कसा वाटला सगळ्या मैत्रिणींना ज्या जॉईन झाल्या होत्या त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा. समजलं का तुम्हाला कालच्या लाईव्ह क्लासमध्ये? आणि खरं सांगू का, मला पण भरपूर छान वाटलं लाईव्ह क्लास काल घेऊन, कारण आपण असं सोबत असल्यासारखं मला फील झालं. कारण मी शिकवत होते आणि तुम्हाला अडचणी आलेल्या तुम्ही लगेच मला विचारत होता आणि त्यावर सोल्युशन पण मी लगेच सांगत होते. लगेच एक असं आपलं कॉन्व्हर्सेशन होत होतं, जसं ऑफलाईन घेते असं मला वाटलं आणि भरपूर छान वाटलं. भरपूर जणी जॉईन झाल्या होत्या आणि आपल्या क्लास थ्रू भरपूर जणींना खूप काही शिकायला मिळणार आहे. त्या स्वतःचेच ब्लाऊज नव्हे तर कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज घेणार आहेत. जो आपला फोर टक्सचा ब्लाऊज झाला शिकून झालेला आहे तुम्हाला, त्याचं पूर्ण कटिंग स्टिचिंग वगैरे झालेलं आहे. तर 4-5 ताईंनी मला कमेंट केली की ताई मी तुमचं मेजरमेंट वापरून म्हणजे तुमचा क्लास पाहून मी ब्लाऊज रेडी केलेला आहे फोर टक्सचा आणि तो खूप छान बसलेला आहे त्यांना, अशी त्यांची कमेंट होती. तर thank you. तुम्हाला कसं म्हणजे माझी पद्धत सोपी वाटते का? सोपी वाटली ना? आणि तुम्ही शिवलं हे खूप छान, आणखीन छान छान ब्लाऊज शिवा. आता नंतर आपण जे कटोरीचं झालं आपलं काल लाईव्ह, आपण काय केलं काल कटोरीचं पेपर ड्राफ्टिंग केला आणि कटिंग केलं बरोबर. आणि मी तुम्हाला सगळं काल एक्सप्लेन केलेलं आहे लाईव्हमध्ये, म्हणजे एक्झॅक्ट समोरासमोर जसं शिकवलं जातं तसंच कालचा आपला क्लास झालेला आहे बरोबर. आणि आता मी ठरवले उद्या पण मी लाईव्ह घेणार आहे. उद्या 11 वाजता आपला लाईव्ह क्लास असणार आहे. सो मैत्रिणींनो, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे ना 11 वाजता क्लास चालू करायला? कारण काय होतं आहे नंतर एक नंतर तुम्ही बघितलंच असेल क्लास चालू केल्यानंतर कसं मला डिस्टर्ब होतं, म्हणजे काही मुलांच्या शाळा सुटलेल्या असतात, माझा पण मुलगा कधी येतो आणि मग ते मला शिकवायला किंवा क्लास शूट करायला पण भरपूर प्रॉब्लेम यायला लागलेत, म्हणजे शूटिंग व्यवस्थित होत नाही आहे माझं. त्यामुळे मला असं वाटतं व्हिडिओ करून एडिट करून सोडण्यापेक्षा लाईव्हच इथून पुढे कंटिन्यू करावं. लाईव्ह होईल तो एक दिवसाआड होईल, जेणेकरून तुम्हाला पण वेळ मिळेल, तुम्हाला पण दररोज असं नको. लाईव्हला थोडासा एक दिवसाचा गॅप घेऊया आपण आणि एक दिवसाआड घेऊया आणि त्या एक दिवसामध्ये प्रॉपर एक तासाचा लाईव्ह क्लास होईल आणि तुम्हाला पूर्ण समजेल असं शिकवलं जाणार आहे. मी पुढं अजिबात जाणार आहे, तुम्हाला समजलं तरच मी पुढं जाणार आहे, नाही समजलं तर मी परत परत तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि कसं लाईव्हमध्ये समोरासमोर होऊन जाते आपलं, तुम्हाला काय डाऊट आहे ते पण लगेच क्लिअर होतात. त्यामुळे उद्या आपला 11 वाजता लाईव्ह क्लास असणार आहे, लक्षात ठेवा सगळ्याजणी. आणि पटपट आपली कामं आवरा आणि आपला क्लास जॉईन करा. आणि मेन म्हणजे उद्या होणार आहे आपलं कटोरी ब्लाऊजचं जे आपण पेपर कटिंग केलं होतं ते कटिंग आपण आज म्हणजे आपल्या ब्लाऊज पिसावर टाकून कट करणार आहे उद्याच्या क्लासला. त्यामुळे भरपूर जणी क्लासला जॉईन होतील अशी अपेक्षा आहे माझी. आणि आपला व्हिडिओ हा शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. त्या शिकले तर मला खरंच खूप समाधान वाटेल. ठीक आहे. आणि आपला हा व्हिडिओ लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. ओके, चलो बाय.